नमस्कार, टी व्ही फिफ्टी वनच्या या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील ताज्या बातम्या व चालू घडामोडींचे अपडेट्स आपल्या फोनवर मिळवण्यासाठी टी व्ही फिफ्टी वनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातम्यांचे नोटिफिकेशन्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
नाशिक येथील मीनाताई ठाकरे स्टेडियमवर पार पडलेल्या जिल्हास्तरीय चौदा वर्षांखालील मुलींच्या खो खो स्पर्धेत पंडित जवाहरलाल नेहरू माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय पाटणे या शाळेच्या संघाने उल्लेखनीय कामगिरी करत विभागीय स्पर्धेसाठी पात्रता मिळवली आहे. या स्पर्धेत नाशिक जिल्ह्यातील पंधरा तालुक्यांतील विजयी संघ सहभागी झाले होते. पाटणे शाळेच्या संघाने निफाड, दिंडोरी आणि सुरगाणा संघांचा पराभव करून अंतिम फेरीत प्रवेश केला. अंतिम सामन्यात पेठ तालुक्याच्या संघावर एक डाव आणि बारा गुणांनी विजय मिळवत पाटणे विद्यालयाने विजेतेपद पटकावले. सामन्याच्या मध्यंतरास पाटणे संघाने सतरा विरुद्ध चार अशी अजय आघाडी घेतली होती. संघातील खेळाडू महेश्वरी त्रिभुवन, नेहा खैरनार, सिद्धी वाघ, रिद्धी खैरनार, कोमल खैरनार, दिव्यानी गायकवाड, देव्यानी बागुल, सृष्टी खैरनार, मनस्वी बागुल, रिया माळी, तनुजा बागुल, धनश्री पवार, लावण्या त्रिभुवन, स्वराली खैरनार, तनुजा पवार, पायल खैरनार यांनी उत्कृष्ट खेळ सादर केला. संघाचे मार्गदर्शन क्रीडा शिक्षक राकेश खैरनार यांनी केले. खेळाडूंनी शाळेच्या परिसरात नियमित सराव करून हे यश मिळवले. सराव व स्पर्धेदरम्यान शिक्षक आणि पालकांनी खेळाडूंचे मनोबल वाढवले. या यशाबद्दल मुख्याध्यापक घोंडे एस के, क्रीडा शिक्षक राकेश खैरनार, शिक्षक अहिरे व्ही एस, जालिंदर जाधव, दिगंबर तांबे, तेजस, पालक दत्ताभाऊ बागुल तसेच माजी खेळाडू सुजाता खैरनार, चेतन खैरनार आणि युवराज शेवाळे यांनी खेळाडूंना मार्गदर्शन व प्रोत्साहन दिले. पाटणे गावातील माजी विद्यार्थी हितेश आहिरे व साक्षी आहिरे, बापूभाऊ आणि पिंपळगाव बसवंत येथील एम एस सी बी सहकाऱ्यांनी खेळाडूंचा सत्कार करून त्यांना स्नेहभोजन दिले. संघाच्या यशाबद्दल शालेय समिती चेअरमॅन दौलत बागुल, सरपंच संगीताताई यशोद, ग्रामपंचायत सदस्य, शिक्षक पालक संघ, व्यवस्थापन समिती सदस्य प्रकाश भाऊ खैरनार, सर्व ग्रामस्थ, शिक्षक वर्ग आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनी संघाचे अभिनंदन करून विभागीय स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या.
पाहत आहात सत्य आणि विश्वासाचा आवाज टीव्ही फिफ्टी वन न्यूज. आमचा यूट्यूब चॅनल लगेचच सबस्क्राईब करा आणि मिळवा सगळ्यात वेगवान आणि विश्वासार्ह बातम्या.